कला मंदिर येथील संजय वाईन शॉप बंद करा या मागणी करीत राज्य उत्पादन शुल्क कार्यालयावर धडक मोर्चा. नांदेड शहरातील कलामंदिर येथील संजय वाईन शॉप बऱ्याच वर्षापासून चालू असून या वाईन शॉपमुळे त्या भागातील नागरिकांना मात्र नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्याकरिता हे वाईन शॉप तात्काळ बंद करण्यात यावे या मागणीसाठी शिवशक्ती नगर येथील महिला मंडळ व पुरुष मंडळीच्या वतीने राज्य उत्पादन शुल्क कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. यावेळेस माध्यमांशी बोलताना शिवशाही नगरचे शशिकांत भुसेवाड.
साहेबांना, राज्य उत्पादक शुल्क अधिकारी साहेबांना आज आम्ही अर्ज दिला. आज काही मुलं आणि त्या महिला मोजक्या आलेल्या आहेत सोबत आणि येऊन अर्ज दिला. साहेबांना अर्ज घेतलं आणि एक 2-3 दिवसानंतर भेटा म्हणून बोलले. आज त्यांची मीटिंग चालू होती. साहेबांना साहेब म्हणले, वा तुमची काय अडचण आहे? तर मी स्वतः साहेबांना सांगितलं की अशी अडचण आहे, तर तुम्हाला कायमचं बंद करायचं आहे. म्हणलं साहेब कायमचं काही होऊ द्या, कायमचं बंद करायचं आहे. संजय वाईन मार्ट तिथं कायमचं बंद झालं पाहिजे. का की 10, 15, 16 वर्षाचे दारू, 14 वर्षाचे मुलं दारू प्याले, त्या भागातले एवढा त्रास व्हायले, घरी येऊन दारू पिऊन आई वडिलाला मारणं, शिवीगाळ करणं, घरामध्ये भांडणं. त्यासाठी हे संजय वाईन मार्ट आम्हाला कोण्या हालतीत बंद करायचं आहे आणि काही करू द्या आणि काही कुठल्या पातळीला येऊ द्या, आम्ही ते संजय वाईन मार्ट बंद केल्याशिवाय राहणार नाही. आणि असे की 2-4 वर्षापासून महिला आमच्याकडं त्या भागातल्या सगळ्या महिला येतात की ते संजय वाईन मार्ट खूप त्रास आले अण्णा आणि संजय शशिकांत भुसेवाड साहेब, तुम्ही आमचे हात जोडून विनंती आहे की संजय वाईन मार्टबद्दल तुम्ही अर्ज द्या आणि बंद करायला हवा. मी आज
आमच्या मागणी हेच आहे सर की दारूची दुकान बंद झाली पाहिजे. आम्हाला खूप त्रास व्हायला, तिथून येता जाता खूप त्रास व्हायलाय. बायाला येता जाता छेडछाडी करतात, तिथंच घाणपणा हे करतात ते लोक आणि तिथंच लोळतात. बाया येणार जाणार लोकांना पाहत नाहीत, त्यांना लाज वाटत नाही, पण आम्हाला लाज वाटते ना सर.
पाहत नाही, करत नाही.
आम्हाला खाली मान घालून जावं लागते.
लय त्रास आहे तिथे.
आणि ते एकच रस्ता आहे आम्हाला येणं जाणं करण्यासाठी.
नेमक्या काय मागण्या आहेत तुमच्या?
दुकान बंद झाली पाहिजे.
संजय
वाईन शॉप बंद झालीच पाहिजे.
मागे लागली आम्ही, तर त्यांनी आज आम्ही सकाळी 7ला जाऊन त्यांना आम्ही हे केलं. चला म्हणे.
घालून आम्ही सगळ्या महिला मंडळाला
एक साल से हम पीछे लगे शशिकांत भुसेवाड़ की, चलो चलो, तो उन्होंने आने को तैयार ही नहीं थे. फिर आज सुबह में औरतों को पूरे जमा करे और हमने बोले चलो आज अभी निकलो तुम हमारे साथ, तो उन्होंने हमारे लिए आए.
दुसऱ्यांची घ्या, बोला मावशी. हां, तुमच्या काय मागण्या आहेत, काय सांगता?
आम्हाला काही बी नाही, ते दारूची वाईन माठ आम्हाला बंद पाहिजे.
दुकानची मला बंद करायची.
आम्हाला लई त्रास व्हायले.
लय त्रास व्हायले लेकरं बाळाला जायला यायला.
नुसतं बाया जाऊ लागले की दारूची बाटल्या मागून फेकून मारायले.
मारायलेत, करायलेत, आम्हाला लय त्रास आहे तिथला.
लेडीज देख रहे नहीं, वैसे पेशाब को खड़े रह रहे, नंगे हो जा रहे.
लेडीज हो, उभं टाकायलेत. हो, तिथंच झोपायले, तिथंच लघवी करायले, तिथंच घाण करायल्यात.
अब क्या बोलना, एक बात है क्या? एक बात ते समझ जाना सरकार ने भी.
लेकरं बाळ येत्यात जात्यात तिथून. आम्हाला येणं जाणं लय मुश्किल झालं तिथून यायला.
हाँ, और तो हाँ, परस खायची रे.
लय त्रास व्हायला आम्हाला. जवळचा रस्ता तेच आहे. हा, ते नुसतं तिथं रोडवर सगळे झोपायले, नुसतं घाण व्हायले.
कोर्टात म्हणा, वाईन बंद करा म्हणून म्हणा.
तिथं लगी करायले, तिथंच खायले, तिथंच बसायला. आम्ही यावं जावं कसं जावं? हा, आम्हाला लय त्रास आहे साहेब.